सोलापुरातील नामवंत लेखक, कवी, गायक, कलाकार वासू व्हटकर लिखित काळ रात्री जगता जगता या काव्यसंग्रहाचे प्रकाशन शनिवारी 22 फेब्रुवारीला सायंकाळी 5 ते 6:30 या वेळेत समाज कल्याण हॉल, रंगभवन समोर सामाजिक कार्यकर्ता ममताताई सपकाळ यांच्या हस्ते वरिष्ठ साहित्यिका सौ श्रुतीताई वडकबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली व सोलापुरातील व्यासंगी विदुषी नसीमा पठाण, कवी माधव पवार, कवी मारुती कटकधोंड यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहेत. सूत्रसंचलन कवयित्री रेणुका बुधारामे करणार आहेत. या कार्यक्रमाची वेळ संध्याकाळी 5 ते 6:30 अशी असणार आहे, अशी माहिती यावेळी पत्रकार परिषदेत देण्यात आली. तरी मोठ्या प्रमाणावर रसिक प्रेक्षक, वाचक, कवितेंचे दर्दी तरी यावेळी मोठ्या प्रमाणावर रसिक उपस्थित राहावे, असे आवाहन सच्चिदानंद व्हटकर यांनी केले आहे.
जे भयावह अनुभव किंवा त्याच्यातून जे निर्माण झालेलं काव्य आहे, ते काळ रात्री जगता जगता या काव्यसंग्रहाच्या माध्यमातून तयार झालेलं आहे. आणि या काव्यसंग्रहाचा कार्यक्रम आपल्या जे ज्या ज्येष्ठ समाजसेविका ममताताई सपकाळ यांच्या प्रमुख हस्ते आणि सोलापुरातल्या ज्येष्ठ साहित्यिका श्रुतीताई वडकबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि इथल्या विदुषी नसीमताई पठाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि सोलापूरचे जाणते कवी पवार, माधव पवार आणि अजून एक कवी मारुती कटकधोंड
बुधाराम
यांच्या प्रमुख उपस्थित होणार आहे. आणि या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन रेणुका बुधाराम मॅडम करणार आहे. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाची सांगता जी होणार आहे ती अगदी स्नॅक्स, चहापानाने या गोड कार्यक्रमाने होणार आहे.